अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते मित्रांनो. आजचा विषय आहे मित्रांनो, हे बघा, आजचा विषय आपला हा आहे की मित्रांनो, आपल्या घरचे जे देवघर आहे, आपले देवाचे जे मंदिर आहे मित्रांनो, त्यामध्ये आपण काही वस्तू, काही आपण चित्रे ठेवतो, त्यामुळे आपल्याला आपण भरपूर पूजा करतो मित्रांनो. त्यामुळे आपले भरपूर पूजा पाठ, पारायण, जप तप, व्रत वैकल्य आपण करत असतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला पूजेचे फळ भेटत नाही मित्रांनो. पूजा करतो आपण पण आपल्या इच्छेला फळ भेटत नाही मित्रांनो. आपली इच्छा पूर्ण होत नाही मित्रांनो. आपण म्हणतो ना की मी हे मी हा पारायण केला, मी तो पारायण केला, मी स्वामींची पूजा केली, मी हा देवीचे स्तोत्र करते, मी पठण करते, मी खूप काही करते, पण माझ्या पूजाला खूप दिवसापासून पूजा करते पण माझ्या पूजे पूजेला फळ भेटत नाही, माझी इच्छा पूर्ण होत नाही, माझी कामं मार्गी लागत नाही, मला मार्ग भेटत नाही, मला रस्ता भेटत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण मंदिरामध्ये काही चुका करत असतो आणि आपण त्या चुका करत असतो आणि पूजा, व्रत, वैकल्य, पारायण आपले चालू असतात मित्रांनो. त्यामुळे आपल्याला पूजेचे फळ भेटत नाही. बघूया आपण काय चुका करतो मित्रांनो. हे बघा, आपले देवघर जे आहेत मित्रांनो, देवघर अतिशय पवित्र असतात. आपल्या देवघरामध्ये देवघरामध्ये <clears throat> पवित्र स्थान आपण देवघराला दिलेले आहे मित्रांनो. हे बघा, आपण रोज पूजा करतो, अर्चना करतो, त्यावरून आपल्याला सकारात्मक परिणाम दिसतात मित्रांनो घरामध्ये. आणि रोज पूजा करतो, सकारात्मक प्र परिणाम आपल्याला दिसतात. आणि आपण जर आपल्या देवघराच्या आजूबाजूला जर काय पूर्वजनांचे जर फोटो ठेवले मित्रांनो, हे बघा पूर्वजन जे आपले आहे मित्रांनो, आपण जर ते फोटो जर आजूबाजूला किंवा मंदिरामध्ये ठेवले तर आपल्याला नकारात्मक परिणाम भोगावे लागेल, यांचे अशुभ परिणाम आपल्याला भेट भोगावे लागतील. आपण कळू ना कळू कधी ना कधी आपण हे फोटो लावून देत असतो मित्रांनो. आपल्याला काही माहिती नसते, पण आपण हे फोटो लावल्यानंतर आपण पूजा आपली चालूच असते मित्रांनो. आणि त्यामुळे आपल्याला काही आपण जे करतो मित्रांनो, जे पारायण करतो आपण, जे आपले चांगले व्हावे, आपण चांगल्यासाठी पारायण करतो मित्रांनो, पण ते आपल्या चांगले तर आपल्यासोबत होत नाही, पण आपल्यासोबत वाईट घडते. त्यामुळे आपण म्हणतो मित्रांनो की मी तर खूप पारायण करते पण माझ्यासोबत वाईट का घडतं, हां माझी इच्छा पूर्ण का होत नाही, माझी जी इच्छा आहे ती माझी इच्छा पूर्ण का होत नाही मित्रांनो. बघा, आपल्या घरामध्ये, आपल्या मंदिरामध्ये का आजूबाजूला भिंती, आपली जी मंदिर आहे त्याच्या बाजूच्या भिंतीला पूर्वजनांचे आपण फोटो लावलेले आहे का मित्रांनो? आपण जर लावलेले असेल ते फोटो तर आपण आजच्या आजच काढून टाका मित्रांनो. हां, फोटोची पू आपण हे पूर्वजनांचे फोटो जे लावलेले आहेत त्यांना एका कोपऱ्यात एखाद्या भिंतीला टांगून ठेवा मित्रांनो, पण असे देवाराच्या आजूबाजूला ठेवू नका मित्रांनो. आणि हे बघा, आपण रोजची जे पूजा करतो करत असतो, आपण हळदी कुंकू फूल हार दे देवांना आपण चढवत असतो मित्रांनो, देवांना आपण अर्पण करत असतो, ते सुकलेले असतं. म्हणजे दोन चार दिवसाचे जे फुलं असतात मित्रांनो ते सुकलेले फुल आहे तर आपण तसेच ठेवतो मित्रांनो. त्यामुळे सुद्धा आपल्याला नकारात्मकता प्रभाव आपल्या घरामध्ये पडू शकतो मित्रांनो. ते फुलं जे आहेत मित्रांनो ते आपण आधीच काढून <clears throat> एका कॅरीबॅगमध्ये जमा करून म्हणजे नदी तलावामध्ये आपण ते सोडायला पाहिजे मित्रांनो. आणि आपण ते फुलं जे आहे सुकलेले ते कचरा कुंडीमध्ये आपण कधीही टाकायला नको मित्रांनो. आपण जर असे केले तर आपले पूजाचे फळ असते मित्रांनो, ते लोक कचरा कुंडीमध्ये आपले टाक टाकत असतो, ते कोणाच्या पायाखाली येतात, घाणेरड्या जागेमध्ये लोक टाकत असतात. त्यामुळे आपण कचरा कुंडीमध्ये हे सुकलेले फुलं, पूजाचे फुल तर कधीही टाकायला टाकायला नको मित्रांनो. त्यामुळे आपण वाहत्या पाण्यामध्येच टाकायला पाहिजे हे फुलं. आणि आता देव्हाऱ्यामध्ये आपण काय ठेवायला पाहिजे बघा मित्रांनो, देव्हाऱ्यामध्ये एक शंख, असे दोन चार शंख नको. शंख तर जर आपल्याकडे आहे शंख फक्त एकच पाहिजे मित्रांनो, दोन आणि चार शंख नको. आणि देव्हाऱ्यामध्ये आपल्याला भंगलेल्या, तुटलेल्या, फुटलेल्या मूर्त्या नकोय मित्रांनो. यामुळे आपल्याला नकारात्मकता परिणाम आपल्या आपल्याला भोगावा लागतो मित्रांनो. आपण रोजची देवपूजा जी करत असतो मित्रांनो, त्यामुळे आपल्या घरामध्ये भांडणं, कटकटी, वाद विवाद आपले होऊ शकतात मित्रांनो. आपल्याला सरळ म्हणजे आपल्याला मार्ग भेटत नाही मित्रांनो. यामुळे आपण हे लक्ष करायचे आहे, आपल्या देवाऱ्यामध्ये तुटलेल्या फुटलेल्या मूर्त्या नको आपल्या देव्हाऱ्यामध्ये. आणि सुकलेले फुल जे आहे आपण एखाद्या विहिरी तलाव मध्ये टाकायला पाहिजे मित्रांनो. कचरा कुंडीमध्ये रस्त्यावरती अशी पडून द्यायला नको मित्रांनो. आणि पूर्वजनांचे फोटोही हे देव्हाऱ्यामध्ये कधीही ठेवू नये मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.